Hello, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर खूप दिवसांनी मी लाँग व्हिडिओ करत आहे. ॲक्च्युली लास्ट व्हिडिओ जो होता तो रक्षाबंधनचा होता. daily vlogs टाकायचा प्रयत्न करते मी, पण ते शक्य होत नाही आहे, कारण आता हर्ष पण खूप मस्ती करतो आणि शूट केलेला असेल तरी एडिटिंगला वेळ भेटत नाही. एडिट करायला बसले की हर्ष येतो आणि झोपेचा टायमिंग पण त्याचा खूप चेंज झालेला आहे. आणि इथे हर्ष खूप रडत होता, त्याला बाहेरच जायचं होतं, एवढ्या भर पावसातसुद्धा त्याला फिरायला जायचं होतं, म्हणून आम्ही त्याला एक राऊंड मारण्यासाठी आलो, कारण खूप हट्ट करत होता, खूप रडत होता, काय खातसुद्धा नव्हता, म्हणून म्हटलं चला जाऊ आपण. आणि इथे खूप छान वातावरण झालं होतं, कारण भरपूर दिवस झाले सतत पाऊस सुरूच आहे आणि या भागात कसं पाणी येतं, जरा कुठे पाऊस जास्त पडला पडायला लागला ना की या भागात पाऊस येतो, कारण जवळच नदीसुद्धा आहे आणि शेती पण आहे, तर पूर्ण शेतामध्ये पाऊस पाणी साचतं. त्यानंतर मग इथे खिंडीत गेलो आम्ही भाजी घेण्यासाठी, काही भाजी घ्यायची होती. भाजी घेऊन आल्यानंतर घरी आल्यानंतर भाजी वगैरे जी आणली होती ती क्लीन करायला घेतली. आधी चहा घेतला, म्हटलं चहा गरजेचा आहे आत्ता, खूप थंडी पण लागते, गार आहे पाऊस, त्यामुळे इथे आम्ही चहा वगैरे घेऊन हर्षला सोबत घेऊनच माझे मिस्टर भाजी क्लीन साफ करत व्यवस्थित नीट करत करून ठेवत होते. आणि इथे जो काही पसारा दिसतोय ना तो हर्षनेच केला होता. इथे मी कपडे वाळत टाकते ना खुर्चीवरती वगैरे, तर तो काय करतो सगळे खाली टाकतो आणि सगळे मिक्स करून ठेवले होते, सुकलेले पण आणि ओले कपडे पण त्यांनी मिक्स केले होते. सो इथे मी कपडे आवरत होते, कपड्यांच्या घड्या वगैरे आवर आवरत होते, सगळं व्यवस्थित ठेवलं. आणि एका बाजूला हर्षचे पप्पा भाजी वगैरे जी आणली होती ती निवडून ठेवत होते. त्यांची खूप मदत होते जेव्हा मम्मी येत नाही. आणि मम्मी पण आता तिची पण तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे ती शक्यतो म्हणजे घ आली ना, हे हे जरी मिस्टर कामाला असले ना तरी मम्मीला मी काहीच का काहीच करून देत नाही. तिला सांगते फक्त हर्षला पकड, मी बाकी सगळं आवरते, कारण तिची पण तब्येत बरेच दिवस झाले बरी नाही आहे. आणि हर्षच्या पप्पांना सुट्टी असेल किंवा ते त्यांनी सुट्टी घेतली असेल तर मम्मीला सांगते की नको येऊस तू. आणि दोन दिवस झाले मम्मी आली नव्हती आणि नशिबाने <laughs> माझे मिस्टर घरी होते त्या दिवशी.
शनिवारी हाफ डे होता कारण हंडी होती, दहीहंडीमुळे त्यांना हाफ डे होता. आणि दुपारीच मी ते आल्यावरती मग सगळी कामं आवरली, कारण हर्षला घेण्यासाठी आता एक माणूस लागतोच लागतो. त्यानंतर मग रविवारी सुट्टीच होती म्हणून मग मम्मीला सांगितलं की नको येऊस तू, आराम कर. आणि सोमवारी ती येणारच होती त्यामुळे. आणि एका बाजूला हर्षचे पप्पा हर्षला बघत बघत सगळी कामं आवरत होते आणि एका बाजूला मी सुद्धा जे काही कपड्यांचा पसारा होता तो मी पटापट आवरून घेतलेला आहे. हर्षचे कपडे, आमच्या दोघांचे कपडे, अक्षरशः कपडे सुकत नाही आहे कंटिन्यू पाऊस असल्यामुळे. मला तर खूप खूप कंटाळा येतो कपड्यांचा, सुकत नसल्यामुळे कसं धुतलेले कपडेसुद्धा टाकता येत नाही. आणि इथे कसं हर्षचे कपडे असतात तर ते सुद्धा धुणं गरजेचं आहे, कारण शिशूचे कपडे असतात मग ते धुवावेच लागतात. आपले एक वेळेस ठेवलेले चालतात कोरडेच असे, पण भिजलेले कपडे असतील ते ठेवून जमत नाही, कारण त्यांना नंतर वास येतो आणि पावसाळी खूप खूप वास येतो, खूप वास येतो धुतलेल्या कपड्यांनासुद्धा. म्हणून मी सगळे कपडे आमचे डेटॉलमधूनच काढते मी स्वच्छ धुवून झाल्यावरती. आणि इथे हर्षचे कपडे मी ठेवते ड्रॉवरमध्ये, जेणेकरून ते पटकन घेता येतात. मदत करत होता आणि खूप मस्ती करतो हल्ली, खूप मस्ती करतो, म्हणून मला पाहिजे तसा वेळ भेटत नाही आहे. पण माझे पूर्ण प्रयत्न असतात की तुम तुमच्यासोबत नेहमी daily routine vlog शेअर करावा. आणि इथे मी भाज तोंडली वगैरे पण आणली होती, टोमॅटो वगैरे सगळं संपलं होतं, सो ते पण मी घेऊन आले. आणि मी मिठाच्या पाण्यामध्ये हे सगळं एक दहा मिनटं ठेवते एका टोपात. आणि मटार पण सोलून ठेवले होते, ते सुद्धा मी एका स्टीलच्या डब्यात भरून ठेवले होते, जेणेकरून पाहिजे तसं मला घेता येईल. आणि हे सगळं हर्षसाठीच आणलं होतं, पालक आणि मटार खिचडी बनवण्यासाठी. आणि तोंडली पण मी थोडा वेळ मिठाच्या पाण्यात ठेवलं होतं, जेणेकरून स्वच्छ निघून जातील. आता पावसाचे दिवस आहेत, सो टोमॅटो पण मी मिठाच्या पाण्यातच वॉश करते, थोडा वेळ पाण्यात बुडून ठेवते आणि त्यानंतर मग एका एका फडक्याने पुसून स्वच्छ कोरडं करून एका डब्यामध्ये मी स्टोअर करून ठेवते. आणि पटकन म्हणजे जेवण वगैरे करताना पटकन घेता येतो, त्यामुळे मी सगळे भाज्या वगैरे क्लीन करते. फक्त पालेभाज्या मी वॉश करून ठेवत नाही, निवडून निवडून मी कागदी कागदामध्ये गुंडाळून ठेवते पेपरमध्ये, आणि पाहिजे तेव्हा मी ते वॉश करून घेते, कारण ते खूप मग खराब होतात. आणि हे करतानाच हर्षमध्येच आला होता, मग म्हटलं चला हर्षला सांगितलं तुम्हाला सगळ्यांना हाय करायला, सो तो हाय करतोय आणि तुम्हाला पा पण देतोय, त्याची पा तुम्ही बघितलीच असेल. <laughs> त्यानंतर मग हर्षचे पप्पा हर्षला घेऊन गेले बाहेर.
तो हल्ली खूप हट्ट करतो बाहेर जाण्यासाठी. आणि बाहेर गेल्यानंतर मी सगळं इथे जो काही पसारा होता, हर्षची खेळणी वगैरे ते मी आवर आवरत होते. आणि पटकन म्हटलं संध्याकाळची वेळ झाली आहे, दिवा वगैरे पण लावायचा आहे आपल्याला, जेवण पण करायचं आहे, त्यानंतर हर्षचा खाऊसुद्धा बनवायचा होता. सो इथे मी जो काही पसारा होता तो आवरला, खिडकीजवळ जो काही पसारा होता तो आवरला. खिडकीकडे तुम्हाला कपडे वगैरे दिसत असतील, सो इग्नोर करा, <laughs> कारण दुसरीकडे कुठेच अशी एवढी जागा नाही, कारण बाहेर पण कपडे वाळत आहे वाळत आहेत. त्यानंतर किचनमध्ये पण एक दोरी आम्ही बांधली आहे, तिथे पण कपडे वाळत आहेत. खिडक्यांवरती पण अक्षरशः आम्हाला कपडे वाळून हँगल हँग करावे लागत आहे वाळण्यासाठी. त्यानंतर जो काही कचरा होता तो मी पटकन क्लीन करून घेतला. खूप कचरा झाला होता, भाजी वगैरे खूप अशी निवडली, त्यामुळे हर्ष कसा सगळीकडे भाजीच भाजी करून ठेवली होती, त्याचे म्हणजे माती धूळ वगैरे होतीच, त्या तो सगळं मी ते ज्या दिवशी मम्मी येत नाही त्या दिवशी हर्षच्या पप्पांची खूप मदत होते. आणि संसार म्हटल्या दोघांचा संसार म्हटल्यावरती कामही दोघांनी समान केलं पाहिजे, एक समान मदत केली पाहिजे एकमेकांना, तेव्हाच संसार असा सुखाचा होतो, असं माझं मत आहे. तुमचं या बाबतीत काय मत आहे प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि आपला लाईफ पार्टनर असा असेल, समजूतदार असेल, हेल्प करणारा असेल, सपोर्टिव्ह असेल तर कोणालाच असं लोड आल्यासारखं वाटत नाही आणि खूप असं संसार हा सुखाचा होतोच. कुठेही कितीही अडचणी येऊ द्या, कितीही त्रास होऊ द्या, आपला सा पार्टनर जर असा असेल तर कुठल्याही संकट, कारण ना लग्न झाल्यापासून आम्ही खूप खूप वाईट काळ वाईट काळातून गेलो आहे. खूप म्हणजे अक्षरशः म्हणजे बाळाच्या बाबतीत म्हणा, आर्थिक दृष्टीने, शारीरिक दृष्टीने, मानसिक मानसिक दृष्टीने खूप कठीण काळ होता आमच्यासाठी तो. तर बाळाचं सुख हे आम्हाला लग्नाच्या दहाव्या वर्षी आम्हाला आमच्या नशिबात होतं. सो आम्हाला ते मिळालं. आम्ही त्यासाठी देवा देवांची खूप कृतज्ञता व्यक्त करतो, खूप आभार व्यक्त करतो आणि खूप छान वाटतं. आणि आता आम्ही ठरवलं आहे की बाळासाठी आपण बदललं पाहिजे, आपला स्वभाव बदलला पाहिजे, आपल्या सवयी बदलल्या पाहिजे. आणि इमोशनल होऊन आपण इतरांना जी मदत केलेली आहे, जो त्यांना सपोर्ट केलेला आहे, असतात काही अशी माणसं आयुष्यामध्ये, असे अनुभव येतात, पण मा बोलतात ना, ठेच लागल्याशिवाय माणसं आपल्याला कळत नाही, तेच तसंच काही काहीसं आमच्यासोबत झालं. पण आता मी तसं इमोशनली होण्याचा अजिबात होणार नाही आहे, कारण आम्हाला बाळासाठी भरपूर काय करायचं आहे.
आणि माझे सपोर्ट सिस्टम म्हणजे माझा जो आधार आहे, माझी आई, माझे भावंडं, सो त्यांनी पण खूप केलेलं आहे. माझ्यापेक्षा लहान आहेत भाऊ, पण खूप सपोर्टिव्ह आहेत. जमेल तशी त्यांनी माझ्यासाठी माझी मदत केलेली आहे. आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या खूप आधार वाटतो त्यांचा. आणि आई अजूनसुद्धा करते, भाऊसुद्धा करतो आहे. सो मला त्यांच्यासाठी सुद्धा खूप काही करायचं आहे. सगळ्यांना धरून चालायचं आहे, सगळ्यांसाठी काहीतरी करायचं आहे. कारण अशा कठीण काळातच कळतं की आपली माणसं म्हणजे आपलं कोण आणि परकं कोण ते. असो, आयुष्य म्हटल्यावरती ह्या सगळ्या गोष्टी चालणारच. तर इथे मी हर्षचा खाऊ बनवायला घेतला आहे. मखाणे आणले होते दोन बॅचेसमध्ये, मी त्यांना ड्राय रोस्ट केले आहेत, छान भाजून घेतले आहे खरपूस आणि क्रंची होईपर्यंत भाजायचे आहेत. त्यानंतर दहा बदाम आणि दहा काजू घेतले आहेत, ते सुद्धा मी कोर ड्राय रोस्ट केलेले आहेत. आणि हे थंड झाल्यानंतर मी त्याची मिक्सरमधून बारीक पूड करून घेणार आहे. तर इथे मी शिरा बनवत होते. गोड खाण्याची क्रेविंग झाली होती म्हणून म्हटलं शिरा बनवूया, कारण हर्षला पण बनवायचाच होता. तर इथे मी रवा थोडा बदामी कलर येईपर्यंत भाजून घेतला, छान तुपात भाजला होता. दोन चमचे तूप घेतलं होतं, गाईचं साजूक तूप. त्यानंतर दोन दोन चमचे मी यात बेसन ॲड केलं आहे, कारण चव खूप छान येते बेसन ॲड केल्यावरती. आणि बाजूला मी साखरेचा पाक तयार करून घेतला होता. पाक नाही म्हणता येणार, साखरेचं पाणी तयार करून घेतलं होतं. आणि त्यात मी केशरच्या काड्या टाकल्या होत्या चार ते पाच, छान चव येण्यासाठी आणि चांगलंसुद्धा असतं केसर आणि कलर पण छान येतो. आणि हळूहळू हे पाणी ओतताना मी गॅस बंद ठेवला होता, कारण अंगावरती उडतात. आणि व्यवस्थित हळूहळू थोडं थोडं मी पाणी ॲड केलं, छान मिक्स करून घेतलं आणि एक वाफ काढून घेतली. आणि खूप छान मऊसूत असा शिरा झाला होता, चवीला तर भन्नाट झाला होता. आणि तुम्ही अशा पद्धतीने शि शिरा बनवता का प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बेसन टाकल्यामुळे कसं खूप छान अशी टेस्ट येते. आणि बेसन पण आपल्याला कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला छान बेसन भाजून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीने ॲड करू शकता. आणि इथे मी लास्ट वेलची पूड टाकलेली आहे. तीन ते चार वेलची मी ठेचून घेतले होते खलबत्त्यामध्ये, तर मी ते ॲड केलं आहे. आणि थोडंसं थोडीशी जायफळ ॲड केली ॲड केली. त्यानंतर मी जो काही जे काही मखाणे आणि ड्रायफ्रूट्स ड्राय रोस्ट केले होते ना, ते मी त्याची पावडर करून घेतली होती मिक्सरमधून आणि ती चाळूनसुद्धा घेतली होती, जेणेकरून हर्षला खाताना काही त्रास होणार नाही. कारण जे काही जाडसर असतं ना, तर ते शिज शिजायला वेळ लागतो आणि कधीकधी ते शिजतही नाही. आणि हा आजचा व्लॉग एवढाच. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणि माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care to all.